नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
फोनवर अपशब्द वापरणाऱ्या शिक्षकाची शाळेसमोर धुलाई. जत पूर्व भागातील एका शाळेतील शिक्षकानं स्टाफमधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला फोनवरून अपशब्द वापरल्यानं त्या कुटुंबातील महिलांनी शाळेसमोरच शिक्षकाची धुलाई केली. हा शिक्षक सुरुवातीपासूनच वादग्रस्त आहे. मारहाण केलेला व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. या घटनेची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. जत पूर्व भागात नामांकित मराठी माध्यमचे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आहेत. 15 वर्षापासून संबंधित शिक्षक सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. या शिक्षकाची पत्नी पोलीस पाटील आहे. त्याला दारूचं व्यसन आहे. या अगोदरही त्याला पालकांनी, महिलांनी चोप दिला होता. सहकारी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्याच्याबद्दल स्टाफमध्ये वैयक्तिक चर्चा केली म्हणून शनिवारी त्यांनी व त्याच्या पत्नीनं त्याला फोन केला. फोनवरून त्याच्या कुटुंबाला अपशब्द वापरला. याचा जाब विचारण्यासाठी कुटुंबातील महिलांनी शाळेच्या गेटवर अडवलं. त्यांना उद्धट उत्तर दिल्यानं संतप्त महिलांनी चांगलाच चोप दिला. त्याची गावातून धिंड काढली. स्टँडवरून मारहाण करत एका मंदिराच्या कट्ट्यावर नेण्यात आलं. यावेळी सुमारे 200 लोकांचा जमाव जमला होता. 112 नंबरला फोन करून पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी मध्यस्थी करत त्या शिक्षकाला ताब्यात घेऊन संतप्त जमावाला शांत केलं.